नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. दिवाळी संपली आहे आणि आता कार्तिक महिना सुरू झाला आहे. या कार्तिक महिन्याच्या अनुषंगाने बरेच काही सेवा उपासना केल्या जातात. कार्तिक महिना तसं म्हणता काही गोष्टींसाठी अत्यंत शुभ मानला जातो, ज्यात प्रामुख्याने कार्तिक महिन्यात बलिप्रतिपदा अर्थातच पाडवा, 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला हा मुहूर्त असलेला हा पाडवा, त्यानंतर भाऊबीज, त्यानंतर पांडव पंचमी, नंतर कार्तिक महिन्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत वेगवेगळे सण उत्सव साजरे केले जातात, ज्यात प्रामुख्याने कार्तिक प्रतिपदेलाच आपण बलिप्रतिपदा अर्थातच 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला पाडवा उत्सव साजरा करतो. त्यानंतर भाऊबीज, पांडव पंचमी, छठ पूजा, त्यानंतर तुलसी विवाह, नंतर त्रिपुरी पौर्णिमा यासारखे महत्त्वाचे सण उत्सव याच कार्तिक महिन्यात साजरे केले जातात. आवळा नवमी असेल तरी देखील त्या ठिकाणी त्याचं वेगवेगळं एक महत्त्व असतं आणि वेगळे पण जपलं जातं. आणि याच कार्तिक महिन्यात एक विशेष अशी सेवा केली जाते, जी सेवा विद्यार्थी दशेतील मुलांसाठी व जी मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतात, अवघड अशा गव्हर्नमेंट परीक्षांची तयारी करतात, तर त्या मुलांसाठी अतिशय उपयुक्त अशी मानली जाते. अशी ही सेवा उपासना केल्याने त्या मुलांना त्यांच्या क्षेत्रात, करिअरमध्ये, मुलाखतीत यश मिळण्यास मदत होते. मग आता कुठली आहे ही सेवा, कशी करावी ती सेवा, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. त्यासाठी प्रामुख्याने बघा, कार्तिक महिना ज्यात नाव आहे कार्तिकचं, म्हणजेच कार्तिक स्वामींचं, या कार्तिक स्वामींच्या पूजनाचं महत्त्व या कार्तिक महिन्यात विशेष असं मानलं जातं. आणि त्याच अनुषंगाने कार्तिक महिन्यात त्रिपुरी पौर्णिमेला कृतिका नक्षत्रावर या कार्तिक स्वामींचं दर्शन घेणं खूप महत्त्वाचं आणि खूप फायदेशीर मानलं जातं आर्थिक प्राप्तीसाठी. आणि याच कार्तिक महिन्यात विद्यार्थी दशेतील मुलांसाठी जी काही सेवा केली जाते ती अर्थातच प्रज्ञाविवर्धन स्तोत्राची. आता हे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणजे काय किंवा हे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र का बरं केलं पाहिजे, तर हे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र प्रज्ञा अर्थातच मती किंवा बुद्धी आणि विवर्धन म्हणजे वाढ, हे बुद्धीच्या वाढीचं असलेलं हे स्तोत्र हे पठण केल्यामुळे मुलांच्या शैक्षणिक प्रगतीत असलेले अडथळे दूर होतात किंवा मुलांच्या बुद्धिमत्तेत वाढ होते आणि असलेले अवघड परीक्षा ते पास करण्यास मदत होते त्यांना. तर यासाठी आवश्यक असलेले हे मानलं जाणारं स्तोत्र. या प्रज्ञाविवर्धन स्तोत्रामध्ये कार्तिक स्वामींच्या 28 नावांचा समावेश आहे आणि म्हणूनच हे स्तोत्र 28 वेळा म्हटलं जावं. बरं, आता हे स्तोत्र कशा पद्धतीने म्हणावं, किती दिवस म्हणावं किंवा कशा पद्धतीने याची सेवा केल्याने आपल्याला लाभ होईल, आपल्या मुलांना फायदा होईल, ते आधी जाणून घेऊया. तर हे जे स्तोत्र आहे हे स्तोत्र कार्तिक महिन्यात त्याची सुरुवात केली तर अतिउत्तम, केव्हाही कधीही तुम्ही करू शकता. ज्याला कुणाला बुद्धीची गरज आहे, ज्याला कुणाला वाटतंय की आपल्या बुद्धीत वाढ व्हावी, आपल्या मतीत वाढ व्हावी, तर त्यांच्यासाठी असलेलं हे उपयुक्त स्तोत्र. आणि मग याची सुरुवात जर तुम्हाला कार्तिक महिन्यात करता आलं तर अतिउत्तम. जर ही स्तोत्राची सेवा तुम्हाला कार्तिक महिन्यात 28 दिवस करता येत असेल तर त्या अजूनच छान. मात्र जर समजा कोणाला काही कारणास्तव संपूर्ण महिन्याचे 28 दिवस मिळत नसतील, परंतु जेवढे केवढे दिवस त्यांना मिळतील तेवढे दिवस ही सेवा करायला हरकत नाही. मग ही सेवा करताना प्रामुख्याने ही सेवा 28 वेळा 28 दिवसापर्यंत केली जावी. मग 28 वेळा कशा पद्धतीने करावी, तर 28 वेळा या स्तोत्राचं पठण करावं. जर तुम्हाला शक्य असेल तर औदुंबराच्या झाडाखाली बसून आसन घेऊन बसून हे स्तोत्र केल्यास अतिउत्तम. त्यात हे स्तोत्र रुद्राक्षावर अभिषेक करून 28 वेळा म्हणावं. 28 दिवसापर्यंत तो रुद्राक्ष अभिषेक केल्यानंतर देवघरात ठेवावा, त्याचे रोज पूजन करावे. 28व्या दिवशी स्तोत्र पठण पूर्ण झाल्यानंतर तो रुद्राक्ष धारण करावा. इतकी साधी सोपी असलेली ही रुद्राक्षाची सेवा आहे किंवा कार्तिक महिन्यातील कार्तिक स्वामींची सेवा उपासना आहे. ही तुम्ही केल्यामुळे तुमच्या मुलांना कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये अडचणी येणार नाही. कुठल्याही मुलाखतीला जात असाल तर त्या ठिकाणी त्याची सुद्धा तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अत्यंत प्रभावी असलेलं हे स्तोत्र शक्य झाल्यास कार्तिक महिन्यातच या सेवेला सुरुवात करावी. आणि जर कोणाला नसेल शक्य तर कार्तिक महिन्यात सुरुवात करून तुम्ही पुढच्या महिन्यापर्यंत, पुढचाही महिना तसा महत्त्वाचा आणि अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय शुभ म्हटला जाणारा महिना आहे, तेव्हा तुम्ही त्यात सुद्धा याच्या ही सेवा कंटिन्यू करू शकता. त्यामुळे तुमच्या मुलांना फायदा होईल. बघा, इंद्राने रचलेलं हे स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या फलश्रुतीत दिलेलं आहे, ज्या कुणाला बोलता येत नसेल, जो कोणी मतिमंद असेल, मुका असेल तर त्याला सुद्धा वाचस्पती करण्याचं सामर्थ्य असलेलं हे स्तोत्र आहे. आणि म्हणूनच या स्तोत्राचं पठण आपण रोज आपल्या मुलांकडून नित्यसेवेत अवश्य करून घ्यावं. तुमची मुलं विद्यार्थी दशेत असतील, जरी समजा तुमच्या मुलांना तुम्हाला 28 दिवस ही सेवा करून घेता आली नाही तरी सुद्धा दररोज नित्यसेवेत या स्तोत्राचं पठण, जसं आपण संध्याकाळी दिवे लागलेला आपल्या मुलांना गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र किंवा मग रामरक्षा म्हणून घेतो की नाही, त्याच पद्धतीने या सगळ्या सेवांसोबत कार्तिक स्वामींचं महत्त्व असलेलं हे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र नक्कीच आपल्या मुलांकडून करून घ्यावं, ज्यामुळे तुमच्या मुलांना कुठल्याही परीक्षेत यश आल्याशिवाय राहणार नाही. मात्र अभ्यासाला जोड या सेवेची असावी एवढं लक्षात ठेवावं. आपल्या मुलांना अभ्यासासाठीही देखील प्रवृत्त करावं. केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी हे स्तोत्र नक्कीच प्रभावी ठरेल यात शंकाच नाही.
प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणण्यात अडचणी येतात, संस्कृतचे कुठले शब्द अडत असतील तर त्यांच्यासाठी हे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र जरूर श्रवण केल्याने फायदा होऊ शकतो. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. अस्य श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्र मंत्रस्य सनत्कुमार ऋषी स्वामी कार्तिकेय देवता अनुष्टुप छंदा मम सकल विद्या सिद्ध्यर्थे जपे विनियोगः.
श्री स्कंद उवाच. योगीश्वरो महासेना कार्तिकेयो अग्निनंदना स्कंदा कुमारा सेनानी स्वामी शंकर संभवा गांगेयस्ताम्रचूडश्च ब्रह्मचारी शिखित्वचा तारकारी रमापुत्र क्रौंचारिश्च षडानना शब्दब्रह्मसमुद्रश्च सिद्धसारस्वतो गुहा सनत्कुमारो भगवान भोगमोक्षफलप्रदा शरजन्मागनाधीश पूर्वजो मुक्तिमार्गकृत सर्वांगं प्रणेतांच वाञ्छितार्थ प्रदर्शना 28 नामानि मदीयानीति या पठेत् प्रत्युषं श्रद्धया युक्तो मूको वाचस्पतिर्भवेत्. महामंत्रमयानीति मम नामानुकीर्तनं महाप्रज्ञामवाप्नोति नात्र कार्या विचारणा. श्री कार्तिकेयार्पणमस्तु. ज्यांना कोणाला प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणताना अडचणी येतात, संस्कृतचे जे काही श्लोक आहेत त्यातील काही शब्द म्हणण्यात अडचणी येतात, तर त्यांच्यासाठी हे श्रवण करून सुद्धा पाठांतर होऊ शकते.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.